आक्रंद काष्ठ कोणी
लाईट
रूपेश आला, रूपेश आला.
ए भाई तो भाई को देणार.
थोड्या वरान.
पैसे
हा हॅलो. अरे काय झालं म्हणून काय विचारतं? अरे ती शाळेची स्लॅपा पडली ना. अरे त्याच्यामुळे झाड शाळा झाडाखाली भरवची पडता. हो, आणि निमार पडला ना शाळा सोडूची पडता. होय होय होय, आपणाकच काहीतरी व्यवस्था करू होई ना. हो. अरे सरकारी मदत, अरे सरकारी मदत मिळासर कावळे पोरा काढून जातले. होय, आमकाच मदत काहीतरी करूची पडटली. होय होय. आता खंय आहे तू? खंय आहे? बरं बरं बरं, देवळाकडे. होय, देवळाकडे मग आम्ही दोघे वांगडा जाऊया. होय होय, बरं येत
ऐक ऐक.
गावले होय होय.
आल्टरी आल्टरी. ए अमोल, आवाज कमी रे.
गो पूजा, गो खंय सुतय गो
कपाळा मागे घालशी.
ये सगळे कपडे घेऊन. हा अगो पण ती दोघाय तुका मदत करणार ना. हो, ती तुका मदत करणार ना. अगो खरा योग नोकर होतो त्याका सुद्धा काढून टाकल्यानी. ता काय नाही, उद्याच्या उद्या नोकराक ठेवून घ्या.
किती मोठा मन हा तुमचा. गो पूर्वजन्मी मी कसा तरी पुण्य केलं असतला म्हणा तुझ्यासारखी सून माका गावली.
गाडी एक एक गोट दी रे पुरे रे अर्धी नको. घेऊ नको तू पैसे हे दी यार कमी नको पाणी पाणी
बरं जा जा, तू कपडे धुवून तयार होते ना, जा. पूजा वाय थंय येऊ
काय अप्पा?
तू काय सांगायचा होता गो पोरा दुसरा लगीन कर.
काय म्हणतास अप्पा तू? माझा काय चुकला काय हो?
नाही पोरा नाही, तुझा काही एक चुकाक नाही, चुकता आता माझा. अगो इतके दिवस मी डोळ्यार सापडा घालत होते गो, तुझा काय चुकला नाही.
काय म्हणतो तो आबा आबा काय हे वगैरे रे. अरे माका आबा काय सांगता?
अप्पा नाही अप्पा, असं म्हणाल तुम्ही माका तुमच्यापासून दूर करतालास.
बोर्ड काय
अप्पा, नवऱ्याची सेवा नाही करूक गावली, पण पण सासऱ्याच्या रूपान गावलेल्या बापूजीची सेवा करूचा सुख माझ्याकडून हिरावून घेऊच नको अप्पा.
एक काम घेता
अप्पा, मी तुमच्या पाया पडतो.
नाही नाही पोरा नाही, उठ उठ, जा जा तू तुझ्या कामात जा. पण मी सांगलेल्या गोष्टीचो सोयीप्रमाणे विचार कर. बरं काय चुकता ह्या पोराचा, काय चुका नाही.
चाललंय एक
कचरो सुद्धा काढून नाही असा. काय करीत असता खरंच कोण
भैयान घेतलो.
अप्पांका दाखवू फक्त नुसती कामा करीत असताना नुसती. अप्पांची पाठ फिरली ते फिरली का झाली टंगळ मंगळ नुसती. ही असली कामा दिसतात ना. चांगली करूची बाहेरची कामा करून घेऊन.
मगाशी म्हटलं नाही होत ना, आता होती
पूजा, ओ पूजा, काय करतास गो?
मी रडलं.
हे काय केले? वैशाली काय करता गो?
अगो तुका काय विचारते, वैशाली काय करता? मग हे चारदा विचारल्यावर सांगतलो. आता काय आता आटप आणि ये लवकर, त्यांका सांग मी वाईट बोलायला म्हणा.
अगो येत नाही म्हणून सांग.
काय म्हटल्या?
काय पंपात पाणी येत नाही म्हणान सांग.
शिरा पडाय त्या पंपात जळलो तुमचो पंप तो. अय्या वारी लवकर
अगो आणि थोडा वेळ पाणी नाही तर जळतो राहतो.
काय ले
जळानी होतो. शिरा पडाय त्याच्यात ये यायचं. हो, अप्पा फुलांची थोरली सून शकुंतलाच बोलते. आपण कोण? नाना नु तुम्ही? नाही हो, आवाज ओळखत नाही तुमचं. काय म्हणतात? हा,
काय का रे?
वैशाली
माका नको.
दोन तोळ्याची.
ये घे.
नाही नाही, बरं बरं, दितय निरोप दितय. नाही विसर नाही हो, दितय निरोप. होय होय, खेळ.
पावला आमका सगळ्यांका.
वैशालीन आप्पांसाठी दोन तोळ्याची चेन करून टाकली का त्या देवबाप्पा?
ए आपण वगैरे.
देवबाप्पाक नक्कीच नसतली. मगे कोणासाठी?
ए नटीच्या ह्याका बनाय होता ते आपलो कोणी असतं त्याका माहिती.
पूजा, गो पूजा,
इलय इलय, दोनच कपडे रवले.
ये. हा, सावकाश ये. हा नाना नु, शकुंतला बोल. नाही हो, अशासाठी फोन केलं काय तर त्या वैशाली बरोबर पूजा येईल काय हो तुमच्याकडे? नाही हो, असाच विचारलं मी, त्याच्याकडे निरोप दिलाय ना तुमच्यासाठी म्हणा. होय होय. आता शाळेपुढे माका येळ का, शाळेची कामं तुमका माहीत असत काय असत. सुट्टी पडल्यावर येतय मग. होय होय, सांगतलय तर निरोप दितय तुमचं.
ए जीजी जीजी, तुझी गडबड खूप जाता पाठीवर.
पूजा, गो पूजा,
टीव्ही येतो.
विचारलेल्या प्रश्नांची खरी खरी उत्तरा दी. मान वर कर.
एक
वैशाली बरोबर नाना नेरुरकर कडे गेलो होतस की नाही? काय विचारताय मी? कित्याक गेलो होतस?
वहिनी, मी या घरची सून असलाय तरी नोकरासारखाच असय हो. माझो घो जाताच घरातल्या नोकरांका काढून टाकला. तेव्हाच माझ्या लक्षात दिला, आता पडांका काम बिन तक्रार करूची आणि मी ताच करतोय.
या बघ, सूर्यापेक्षा वाळू जास्ती तापता कामा नये, कळला?
माझ्या आकाशात सूर्य असाच काय वाळू तापव. सूर्य नसताना सुद्धा तापलेली वाळूच माझ्या नशिबी. आता जोवर पाय साथ देते तोवर वाळूत उडवीत चालायचं.
पुस्तकं वाचून बरीच ज्ञानात भर पडलेली दिसता गो तुझ्या. हा काय गो, सोनाराकडे आपण गेलो ह्या माका सांगा नको, ह्या वैशालीन तुका बजावून सांगल्यान ना? काय विचारताय मी?
वहिनी, मी बोललाय तर घरात भांडणं होतली, म्हणून मी बोलत नाही.
अहो, परत तुरु तुरु बोलाक लागलस गो. हा माका सांग, वैशालीन अप्पांका चेन करून टाकली मा? हा माका सांगाक नाही कित्याक? घरातली थोरली सूनच आहे ना मी.
मी बोलले तर भांडणं होतली.
भांडणं होतली. ह्या बघ, लक्षात ठेव, तुझी ही पोपटपंथी ना माझ्याकडे चलायची नाही, समजला ना? काय सांगताय मी? एक लक्षात ठेव. अरे बघ, माका चेन विषयी समजला. ह्या जर वैशाली कळला ना तर तू ह्या असे आणि मी असं, समजला?
शकू माहेरला जात नाही नातवा, शकू बेगीना मुंबई का पाठवा. काय रावला शकू, पायात पाणी घालून येतंय परत.
अय सर या वाचा वाचा
तुका वाचूया
वाचा.
पूजा परब, राजश्री सावंत, भाग्यश्री जाधव,
हम्म.
ओम राणे.
देवस्की भाटकर. देवस्की भाटकर.
जेव्हा तेव्हा नुसती देवस्की दिसता, देवकी भाटकर राहता.
शकू, तुमच्या शाळेत पोरांपेक्षा मास्तरणीच जास्त ना?
ती मास्तरणींची यादी नाही असा.
मग कसली?
त्या साळकाळ्याने माळका आणि सरपंच पदाक भरलेली ना त्याची यादी आहे. आणि त्याच्या आज आणखी एका नावाची भर पडतली या.
खयच्या?
वैशाली श्रीधर खोत.
हा, मज्जाच मज्जा.
मज्जाच मज्जा.
काय बाई, ह्याच्यात काय नाही मजा.
बसा इथं. तुमची मधली भावजय अर्ज भरूच्या तयारीत असा.
शक्यच नाही.
शक्यच नाही. दोन तोळ्याची चैन गळ्यात पडल्यावर खयचो सासरो प्रसन्न होतो नाही. होय, दोन तोळ्याची.
होय बाबा.
वैशालीन अप्पांसाठी दोन तोळ्याची चैन करून टाकलेली आहे. आणि ती सोन्याची चैन ना गळ्यात पडली रे पडली काय वैशालीच्या हातात सरपंच पद
काय मेल्याने केला बघ. चंद एकदा बाहेर पडले हार घातलं.
आणि अप्पा खोतांच्या घरातली ही संस्कृत शाली सुशिक्षित शिक्षकी पेशाची थोरली सून नुसती बघत राहतली हो.
आबा धर.
ए, आप्पा असा करणार शक्यच नाही तर.
आप्पा असं करणं शक्यच नाही तर. काय आप्पा असा करणं शक्यच ना? हा
ग ती यादी दी माझ्याकडे.
किती
ही सगळी पिशागत काय ना गणेश घाटिया वयल्या सावरीता पुरून टाकता टोणे शाळेत सांग.
या घरातल्या दोन अळवटींचा काय करतलास?
ए, त्याची काळजी तुका नको. उभ्या धारेच्या लिंबून आप्पांची बुद्धी फिरवून टाकतात
हैसर तुमच्या उभ्या आणि आडव्या धारेची लिंबुआ कायच कामाक येवची नाही.
ना.
प्रॅक्टिकलचो विचार करू होयो, प्रॅक्टिकलचो
उद्या असा.
प्रॅक्टिकलचो विचार करू, प्रॅक्टिकल
सांगतोय ना मी.
सांग.
वैशालीन दोन तोळ्याची चैन करून टाकलेली असा.
तुम्ही चार ना.
मी या घरची थोरली सून असय ना, वैशालीपेक्षा चार पटीन जास्ती करून त्याचा नाक कापू हव्या.
आठ तोळे.
बरोबर बरोबर.
चार पण
अप्पा इले का त्यांच्या कानार घाला.
मी
ते मी
तूच कित्याक घालणार?
ह आवाज येता अप्पांचो. आत्ताच्या आत्ता त्यांच्या कानार घाला. चला
शकू याद वाईट सांग मग.
मी असा करून पंधरा दिवस तुम्ही घालवले.
अरे अरे काय करतय काय माझ्या धोतरात किती रिक्त?
आपण मात्र किस्पाट मो लागला.
अरे ता किस्पाट लागला आता तुका इतक्या लांबसून दिसला.
बरोबर.
होय तर डोळे शाबूत.
पूजा, गो पूजा, चाय टाक गो.
बाप्पा जेवच्या टायमात चाय पण तुमका लागता.
तुका नको नको विष्णू तुका रे.
माका नको.
माका वायद होईल.
बर पूजा दोन कप टाक गो.
अप्पानू मी असताना पूजा कित्या
हा तिया दित सोनिया दिता आणि पवार नाही म्हणता असा कित्याक? तिया दितय जाल्यार तिया दी. बर
हाडतय हा हाडतय.
ओ चाय चाय पत्ती घालतात माहिती आहे मा.
होय तर
माका वायद गरम हाडगो.
हाडतय हा.
बर तर काय विष्णू देवा,
हा
काय म्हणता तुझ्या ताडीमाडीचो धंदो?
बघलं
बघलं विष्णू देवा म्हटल्याबरोबर विष्णूची पोत घेतल्या.
होय तर.
अरे तर काय म्हणावं
हा
तिया म्हणे ताडीमाडीच्या धंद्यात बाजी मारली.
हा सगळ्यांचो बंदोबस्त करूचो आणि तोंडा बंद करूची असो ओटवणेकराक सांगात बंदोबस्तात केल्लंय तर काय ता?
आई अरे हे देव देव करून आता सोडून दे रे. अरे एक दिवशी पैशाचो पाऊस पडशी हत मरशी.
ए या गावचा पाणी या गावचा हुंय असाच रावाचा लागता, असाच रावाचा लागता.
फोन दिलो आज बघ.
ए मूठ मारल्यावर वाजलं देवच किती असतो तू घेऊ नको मी घेतो.
बाबा तुझा आता तुझा.
हॅलो हॅलो, मी विष्णू आप्पा सरपंच खोत बोलतो. घाबरलो घाबरलो बोलणार आपण बोलणार घाबरलो माका.
अरे मेल्या बोलतो का? अरे फोन उलट मरे धरले काय रे बाबा आता.
आप्पानू बघ होते तुमका दोघांका हेतूरला काय कळता का?
हो
हॅलो, मी विष्णू आप्पा सरपंच खोत बोलतो. हॅलो, अरे मी विष्णू आप्पा सरपंच खोत बोलतो. हॅलो टेलर, हॅलो टेलर,
ए हायलो टेलर न स्टायलो टेलर फोन माझो आज.
हॅलो ना तो.
होय होय हयलो. हा होय होय गोविंदात बोल. होय होय शिवान झालो सदरो काय सांगत पैसे ठेव खिशे शिवाग ना धोत्र्यात ठेवतीत पैसे आप्पा. होय धोत्र्यात नको. हा मग हे कनवटेक लावून ठेवती. होय त्याची.
काळजी तिया काही एक करू नको. मी संध्याकाळी सदरो शिवा सदरो शिवान ठेवलेलो घेऊन येतो. होय होय, चला चला, बरं.
अरे कोणाचो सदरो?
तुमचं सदरो, तुमचो वाढदिवस असा ना आता, त्याच्यासाठी.
अरे अरे आता कसलो वाढदिवस, ये ह्यो काढदिवस.
हो पण अप्पा, तुमच्या जन्माची तारीख नक्की तीच मा.
हम्म. अरे बाबा त्याचो मोठो इतिहास असा.
हा
इतिहास
इतिहास म्हटलो ना काय ह्यो पुढे आणि ह्याचो भूगोल इलो काय त्याच्यात ह्यो नाव.
हा
हा तर काय म्हणावं तर आमची आवाज गेली ज्योतिषाकडे.
हा हा
तर ज्योतिषी काय म्हणायला लागलो, जन्मतारीख विचार, जन्मतारीख विचारू लागली. तर ती काय म्हणायला लागली, काशा परबाचो लगीन झाला.
हा त्या कशा
आप्पा काशा परब को?
हा काय, अरे तो वैल्या वाडीतलो.
हा
हा तर त्या काशा परबाचा लगीन झाला त्या दिवस माझ्या नारायणाचा जन्म झाला.
आप्पा नारायण को?
हा जन्म नाही बारसो झालो.
आप्पा नारायण
नारायण अरे मेला तुझो बापूस.
माझा बापूस को?
अरे ताणो हाड रे, ताणो हाड रे, का सांगताय बापूस कोण तू? हा
मेल्या म्हणजे हेच तर
हे माका वाटलंय परम पूज्य पिताजी.
आता ओगी बास परत आता काय मधी बोलशील तर तोंड फुटो उडयतलं.
बघ आता तुझ्या काही एक बोला नको. अप्पा तुम्ही काय सांगा.
हा तर ज्योतिषी गेलो काशा परबात. तर कासो परब काय म्हणायला लागलो, माझ्या लग्नाच्या बारा दिवस मागे जाय, त्या दिवशी मुंबईच्या गोदीत बॉम्ब स्फोट झाला.
हा
त्या बॉम्ब स्फोटात त्या काशा परबाच्या चुलत्या सोन्याची ईट पडान तो मेलो. ती बॉम्ब स्फोटाची तारीख शोधून काढा, तीच नारायणाच्या जन्माची तारीख आणि तीच काशा परबाच्या लग्नाची तारीख.
म्हणजे अप्पानो एकंदरीत तुमच्या जन्माची तारीख म्हणजे त्रिवेणी संगम झाला.
हा
म्हणजे खयचो कोणतो कासो परब त्याच्या लग्नाच्या टायमाक त्याच्या चुलत्या मुंबईच्या गोदीत जेव्हा बॉम्बस्फोट झालो तेव्हा त्याच्या टकलेर सोन्याची ईट पडान तो मराचो आणि त्याच्यामुळे आमका हे सोन्याचे दिवस बघूक गावले. बरोबर.
बरोबर.
अप्पानू
हा काय म्हणत, अरे ती त्या बायल माणसाचा आवाज काढतो.
मिया नाय इष्णुईन इष्णुईन.
हा ती आईल बरा.
आपण मी आहो. अप्पानू, तुमच्या साठीच्या निमित्तानं आमच्या शाळेत तुमचो सत्कार करूचो ठरलेलो हा.
हा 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 माझो सत्कार बर.
काल तशी मीटिंग घेतली, ठराव पास झालो, पुढाकार मात्र मी आज घेतलंय हा.
हा या घेतलं.
आणि त्याच्यात हेडमास्टरांनी काय भाषण करूचा त्या लिहून हाडलंय बघा.
हा हा हो, तुझा अक्षर चांगला हा.
तरी काय घाईतच लिवलंय.
हो, साने गुरुजी म्हणत ज्याचं अक्षर चांगलं त्याचं मन चांगलं.
काय ता? हा.
पण आप्पा हैसर सगळा उलटा जा.
काय उलटा?
हो म्हणजे कागद उलटो झाल्या.
अरे तरी अक्षर बरा कसा दिसा होता. <laughs> हा
अप्पानू, गावातल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसांका भेटान तुमची सगळी माहिती काढलंय मी.
हा.
अप्पानी अगदी हलाखीच्या परिस्थितीत ह्या घर कसा सावरला आणि त्या घर सावरता सावरता इतके मोठे झाले, इतके मोठे झाले की बघता बघता साठ वर्षाचे झाले.
चला चला चला, उसळ सपतली, उसळ सपतली, चला बेगीन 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 बेगीन.
चला रे उसळ.
माझा भाषण अजून संपाक नाही असा.
काय तयार सांगा.
तो कमेंट
तर आपण हेका उत्तर काय देवचा त्याचो कच्चो खरडो सुद्धा पाट्यावरती काढून हाडलंय बघा
आपलो आमच्या बघणार नाही.
काय म्हणत अगो, मिया काय भाषण करतल ह्या तुका आधीच कळला.
तुमच्या सहवासान.
हा, माझ्या सवाल. बर. हा.
तर त्या भाषणात लिहिलेला असा, अप्पानी आपल्या तब्येतीची काळजी घेतलेली नाही, धड झोपले नाही, जेवले नाही, सगळो नुसतो विचार घराचो करीत. ठसको लागलो अप्पानू,
काय काय?
गेलो ठसको.
होय.
तर आपण हे काय म्हण होतं, सरपंच पदाची तारीख जवळ येता ना निवडणुकीची, तो फॉर्म घेऊन इलय मी, कधी भरू?
हा बोल. हा.
तरी
तर आमची थोरली सुनबाई काय म्हणता?
काय म्हणता आपण?
तुम्ही घबरावा, हा मध्ये मध्ये बोलायचं नाही, जा काय बोलती ताप्पा बोलतले
गप तर गप माझा का.
हा, तर मी काय म्हणतोय, आमच्या वतीन काय जा बोलाचा असा तो गोविंदाच बोलतो.
असं म्हणता.
होय.
बोला.
तर आपण पक्षाचा विचार करता आणि हायकमांडची ऑर्डर इल्याशिवाय आम्ही कोणाचाच नाव डिक्लेअर करू शकलो नाही.
ए रवी आमो गयो.